नमस्कार, मी डॉक्टर Swapnil chaudhari. आळशी डोळा म्हणजे काय, lazy eye म्हणजे काय, Amblyopia म्हणजे काय, या तिघांचा अर्थ एकच आहे. साधारणतः डोळ्याची रचना अशी असते की एखादी वस्तू आम्हाला समोर जेव्हा दिसते तेव्हा तिच्यावरती पडलेला प्रकाश हा आमच्या डोळ्यामध्ये जातो. कॉर्निया, लेन्स असं पास करत तो मागच्या दृष्टीपटलावर अर्थात रेटिनावर पडतो. रेटिनावर पडला की मग रेटिना आपल्या मेंदूकडे ती प्रतिमा पाठवते. या डोळ्याची वेगळी प्रतिमा, या डोळ्याची वेगळी प्रतिमा, दोघं सायमल्टेनियसली एकत्रित मेंदूच्या व्हिज्युअल कॉर्टेक्सकडे पाठवल्या जातात आणि तिथून ही पाठवलेली 2D image मेंदू 3D करून आपल्याला रिस्पॉन्स देऊन सांगतो की ती वस्तू कोणती आहे. मग त्याच्यामध्ये डेप्थ परसेप्शन येतं, त्याची लांबी, रुंदी, आकार, रंग या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. ही साधारणतः दिसण्याची पद्धत आहे. कोणतीही गोष्ट पाहताना अशा पद्धतीनेच ती आपल्याला दिसते. मग lazy eye मध्ये नेमकं काय होतं? तुमच्या या डोळ्याला स्पष्ट प्रतिमा निर्माण होते आणि एका डोळ्याला ब्लर प्रतिमा म्हणजे अस्पष्ट प्रतिमा तयार होते. Clear vision and blur vision. दोन्ही डोळ्यांमधनं एक स्पष्ट प्रतिमा आणि एक अस्पष्ट प्रतिमा मेंदूकडे पाठवली जाते. आता मेंदू यावेळेस कन्फ्यूज होतो, स्पष्ट प्रतिमा आणि अस्पष्ट प्रतिमा यापैकी मग तो स्पष्ट प्रतिमेची निवड करतो आणि आपला 3D response हा त्या स्पष्ट प्रतिमेला देतो आणि अस्पष्ट प्रतिमा, ब्लर इमेज तो इग्नोर करतो. अशा पद्धतीनं सतत हे होत राहिलं तर एका डोळ्याला रिस्पॉन्सच मिळत नाही आणि हळूहळू तो मग लेझी होत जातो. असं थोडक्यात सामान्य भाषेमध्ये आपण लेझी आयची डेफिनेशन करू शकतो. आता हा lazy eye होण्याची कारणं काय? डोळ्यांचा तिरळेपणा. तिरळेपणा असेल तर समजा आपण समजू की उजव्या डोळ्याला तिरळेपणा आहे, मग डाव्या डोळ्याची इमेज ही स्पष्टपणे मेंदूकडे पोहोचतीये आणि उजव्या डोळ्याला तिरळेपणामुळे दोन इमेज पाठवल्या जात आहेत ज्या स्पष्ट नाहीयेत. मग मेंदू काय करेल, ही क्लिअर इमेज स्वीकारेल, हिला इग्नोर करेल. किंवा डोळ्यांना नंबर असेल, रिफ्रॅक्शन असेल चष्म्याचा नंबरमुळे, तर या डोळ्याला ती अंधुक प्रतिमा येईल. आता मला दिसत असलेल्या इथल्या वस्तू या डोळ्याने स्पष्ट दिसतील, या डोळ्याने अस्पष्ट दिसतील. पुन्हा मेंदूकडे पाठवल्या जातील, मेंदू त्यातल्या स्पष्ट प्रतिमेची निवड करेल, याला इग्नोर करेल. किंवा काचबिंदू असेल, जन्मतः मोतीबिंदू असेल, डेव्हलपमेंटल काही चेंजेस असतील, तर या तिन्ही किंवा याच्या व्यतिरिक्त अजून एखादी कारण असेल तर एका डोळ्याला अस्पष्ट इमेज दिसेल आणि एक डोळा हा नियमितपणे काम करत राहील. आणि मग हा नियमितपणे काम करणारा डोळा त्याच्यावरती याचा भार येतो, ताण येतो. हे सांगण्याचा उद्देश का, तर काही महिन्यांपूर्वी मी एका शाळेमध्ये नेत्र तपासणी शिबिर घेतलं. 1700 विद्यार्थी त्या शाळेमध्ये मी चेक केले आणि मग त्यामध्ये मी रंग त्यांना ओळखायला लावत होतो, लांबचं वाचायला लावत होतो, व्हिजन टेस्ट होती, कलर टेस्ट होती. त्याच्यामध्ये एकेका डोळ्याने मी वाचायला जेव्हा लावायचो, मला शॉकिंग असं वाटलं की 1700 पैकी 100 विद्यार्थ्यांना एका डोळ्याने दिसतच नव्हतं.
म्हणजे बऱ्यापैकी मोठा नंबर त्यांना त्या ठिकाणी लागलेला होता. एक डोळा त्यांचा लेझी झालेला होता, आळशी झालेला होता. आणि त्याच्यामध्ये तर 6-7 जण असे होते ज्यांचे आई वडीलच त्या ठिकाणी शिक्षक होते. म्हणजे पालकांच्या भूमिकेत ते घरी होते आणि शाळेमध्ये शिक्षकाच्या भूमिकेत होते, तरी त्यांच्या ते लक्षात आलेलं नव्हतं. आणि म्हणून मला आज हा व्हिडिओ बनवावासा वाटला की आपल्या शाळेमध्ये, घरामध्ये बऱ्याच वेळा लहान मुलांना हा Amblyopia असतो, Lazy eye असतो, आळशी डोळा असतो, पण आपल्या ते लक्षात येत नाही, कारण दोन्ही डोळ्यांनी काम व्यवस्थित चालू असतं. पण ज्यावेळी कधीतरी एक डोळा बंद करून पाहण्याची वेळ येते आणि अचानक कळतं, अरे या डोळ्यांनी मला दिसतच नाहीये, मग त्यावेळी आमची धावाधाव सुरू होते, पळापळ सुरू होते, मग आम्ही ट्रीटमेंटसाठी येतो. त्याच्यावरती उपचार आहेत, लवकरात लवकर जितके चांगले कराल तितकी चांगली रिकव्हरी आहे, हा भाग वेगळा, पण ते ओळखणं फार गरजेचं आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला पालकांना सांगायचं आहे की कधीतरी तुमच्या 6-6 महिन्याला, वर्षभरानंतर डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन त्यांची तपासणी करून घ्या, किंवा घरच्या घरी आपल्या मुलाला टीव्ही पाहताना या डोळ्याने पण तेच स्पष्ट दिसतंय आणि या डोळ्यानेही तसंच स्पष्ट दिसतंय की नाही याची एकदा खातरजमा तुम्ही घरी करून घ्या. का याच्यावरती उपचार आहेत का, तर 100% आहेत. चष्म्याचा नंबर असेल तर चष्मा लावून तुम्ही हा Lazy eye घालवू शकता. तिरळेपणा असेल तर त्याच्यावर ट्रीटमेंट आहे, एक पॅच थेरपी म्हणून आहे, म्हणजे जो डोळा काम कमी करतो त्याच्या विरुद्ध डोळ्याला, जो चांगला डोळा आहे त्याच्यावरती पॅच लावायचा. तुम्ही जुन्या पिक्चर मधला व्हिलन बघितला असेल, तो एका डोळ्यावरती पॅच असतो आणि मग तो पॅच त्या चांगल्या डोळ्याला लावायचा आणि जो कमी काम करतोय, आळशी आहे, त्या डोळ्याला मग टीव्ही पाहायला लावायचा, ड्रॉइंग काढायला लावायचं. म्हणजे सगळी कामं त्या वीक असलेल्या डोळ्याला, अंधुक प्रतिमा निर्माण करणाऱ्या डोळ्याला ते एक्सरसाइज तुम्ही द्यायचे. डेव्हलपमेंटल काही चेंजेस असतील, कॉर्नियल काही ॲबनॉर्मॅलिटीज असतील तर त्या दूर करून आपल्याला हा Lazy eye पूर्णपणे रिकव्हर करता येतो. पण याच्यामध्ये महत्वाचं एक आहे, तो जितक्या लवकर डिटेक्ट होईल, 6 ते 7 वर्षापर्यंत आपल्या डोळ्याची पूर्ण वाढ होत असते, काहींमध्ये ती 8-9 वर्षापर्यंत होते, तोपर्यंत जर याच्यावरती आपल्याला उपचार करता आले तर ते फार चांगलं डोळ्यांच्या दृष्टीने राहतं. म्हणून पालकांना, शाळेत शिक्षक जर हा व्हिडिओ ऐकत असतील तर शिक्षकांना माझं सांगणं आहे, Lazy eye, Amblyopia, आळशी डोळा याच्याकडे दुर्लक्ष न करता तात्काळ तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही नेत्ररोग तज्ञांशी सल्ला, त्याच्याशी संपर्क साधा, सल्ला घ्या आणि त्याच्यावर लवकरात लवकर उपचार करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला वाटलं की जर चांगली आहे तर इतरांपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करा, शेअर करा. Thank you.